रणमैदानातून पलायन केलास, युद्धाला पुष्पबाण दाखविला, अश्वबंधन केलंय. चंपावती नगरीचे युवराज यांच्या समोर जावं. युवराज, एकाच उद्देशानं पांडव कटकात वास्तव्य करणारा युवराज कर्णपुत्र वृषकेतू आज आपल्या समोर आलाय अश्वाची मुक्तता करून घेण्यासाठी.
कर्णपुत्र वृषकेतू
हा
नाव पहिल्यांदा सांगितलं वडिलांचं, त्या नावानं ऊर भरून आलं,
हा, आपला परिचय
स्वाभिमान वाढू लागला. सेनेचा पटनायक ज्यानं अश्वबंधन केला तो सुधन्वा होय.
सुधन्वा.
पण संभ्रमित मन झालं.
कुठल्या गोष्टीला
दोन गोष्टी
जाणून घ्यावा असं वाटतंय आम्हाला.
अश्वमेधाच्या या प्रवासात आपण प्रविष्ट झालात, भरती झालात म्हणूया, ते आम्हालाही कळलं. एक वर्षाचा कालावधी अर्थात मधुपौर्णिमा, मधुपौर्णिमेला तुम्ही अश्वमेध यज्ञ आरंभ केला. मधुमाधव शुक्र शुची रविरवस्य तपतपस्य 12 मास 12 महिने. अर्थात मधुपौर्णिमेला तुम्ही, मधु म्हणजे चैत्र म्हणतो, तुम्हाला परत जाणायला चांगलं, या पौर्णिमेला तुम्ही अश्व सोडिला. पण या कालावधीपूर्वी तुमच्या घटना घडल्या.
अशा कोणत्या घटना त्या?
त्या घटनेत अंगराज कर्ण यांनी आपल्या सुयोधनासोबत अर्थात कौरवेश्वरांसोबत महाभारतीय युद्धाच्या दिनक्रमात रात्रीच्या वेळी युद्ध करू नये हा नियम असताना सुद्धा रात्रीच्या वेळी आक्रमण केलं होतं. आणि ते आक्रमण केवळ रात्रीच्या वेळी परतवून लावण्याची शक्ती पांडवांकडे कुणाकडे नव्हती. तेव्हा ही जबाबदारी घटोत्कचाकडे आली आणि घटोत्कचानं केवळ आपल्या वडिलांसोबत निकराचं द्वंद्व केलं. तेव्हा आपल्या पितृदेवतेकडे म्हणे एक शक्ती होती काहीतरी, ती शक्ती त्यांनी घटोत्कचावर सोडली. घटोत्कच मृत झाला.
पण तुमच्या येण्या अगोदर आलेली व्यक्ती म्हणजे घटोत्कच पुत्र मेघवर्ण.
बरोबर.
अर्थात ज्या घटोत्कचांचा घात तुमच्या वडिलांनी केला त्यांचा तो मुलगा, आणि ज्यानं घटोत्कचांना मारिलं त्या अंगराजांचा तुम्ही सुपुत्र. तुम्ही आता या अश्वमेधासाठी दोघंही एकामेकाच्या गळ्यात गळा घालून हातात हात घालून फिरतात बरे.
काय झालं त्या?
ज्या पितृदेवतेचा वध केवळ घडला गेला त्याबद्दलही तसूभर तुम्हाला मनात काही वाटत नाही. दुसरी गोष्ट, प्रत्यक्ष धनुर्धारी पार्थाने अर्जुनाने तुमच्या वैयक्तिक घातासाठी एक बाण सोडिला होता, ज्या बाणानं तुमचा मृत्यू अल्पावधीतच खऱ्या अर्थानं घडणार होता. मग त्याच धनुर्धारी पार्थांच्या कटकासोबत आज वृषकेतू यज्ञाच्या याज्ञिक अश्वाच्या रक्षणासाठी फिरतोय हे जाणून कुतूहल वाटू लागलं. त्या कुतूहलाचं स्पष्टीकरण मिळेल का?
शब्द सत्य आहे. धनुर्धारी पार्थ यांनी माझा शेवट करावा म्हणून बाण सोडिला, पण विधीचं विधान आणि नियतीचा न्याय हा कुणाच्या जीवनात कधी टळला जात नसतो. माझं मरण त्या बाणावर लिहिलंच नव्हतं.
काय
माझं मरण त्या बाणावर लिहिलंच नव्हतं.
तुम्हाला कसं कळलं लिहिलंय की नाही?
नाही, कारण आहे ना, त्यावेळी घडलेला तो प्रसंग, त्यावेळी घडलेला तो प्रसंग, कारण कुंती देवीनं म्हणजे आमची आजी त्यावेळी समोर आली आणि त्या बाणाला शपथ वाहिली आणि त्या बाणाला शपथ वाहतात त्या बाणापासून आमची मुक्तता झाली. मग मलाही सांगा हो, पंच पांडवांची आई म्हणजे कुंती माता ही जर का माझं संरक्षण करू शकते, मग माझ्या पित्यानं स्वतःच्या जीवनात केलेली कृती म्हणजे मित्र प्रेमासाठी कौरव कटकासून पांडवांच्या विरोधात लढले गेले. पण त्यांना दिलेला शब्द आणि आजीनं केलेली कृती या दुहेरी संगमातून मी विचार केला, वाघाच्या जबड्यात जावं की वाघाच्या सानिध्यात राहून आपली कीर्ती गाजवावी. या विचारानं आजीचा आदर्श, पित्याला दिलेला शब्द तो पूर्ण करण्यासाठी मी पांडव कटकात राहिलो. तर काय चुकलं माझं?
वाघाच्या जबड्यात जब की वाघांच्या सोबत राहावं असं नव्हे, एक प्रचलित गोष्ट सुद्धा आहे.
हा,
कारण जर का हत्तीच्या गंडस्थळातील मणी शोधायचा झाला तर कोल्हा कुठं जातो? वाघाच्या गुहेत.
गुहेचा.
कारण एक तर हत्तीचा गंडस्थळातील मणी जर वाघानं फोडलेला मिळाला तर मिळाला, त्यापेक्षा शेपूट तरी मिळेल. तुम्ही नेमकं काय म्हणून राहिला?
नाही, आम्हाला काही मिळू दे.
नाही वृषकेतू, मी का म्हणालो म्हणजे तुम्ही पांडवांच्या कटकात आहात ते मनानं नव्हे, वरचे वर आहात.
हा का म्हणजे का म्हणून?
कारण बापाला मारलेल्याची खोल हृदयात जखम आहे.
आणि ती जखम जरी असली ना, मग मलाही सांगा, माझ्या पित्याला जर का या गोष्टीची जर का खंत असती तर माझ्या पित्याच्या मुखाने निघणारे शब्द होते, मी पांडवांच्या दिशेनं पांडवांच्या विरोधात सुद्धा लढलो गेलो.
मग आमच्यासोबत हात मिळवायला काही हरकत नाही.
मी तर पांडवांना सहकार्य करू शकलो नाही, तिला तू तरी कर.
मग वृषकेतू केवळ पांडवांच्या कटकातून लढतात.
हा,
मग मेघवर्णांना आम्ही केवळ प्रश्न केला की केवळ पांडवांनी स्वतःच्या स्वार्थासाठी हा अश्वमेध आरंभ केला, तो स्वार्थच, हा स्वार्थ तुम्हाला पटतोय की तुम्हाला परमार्थ म्हणायचा आहे?
पण त्याचबरोबर दिलेली जबाबदारी ही महत्वाची आहे.
म्हणजे
आणि जबाबदारी म्हणजे आपण ज्या अश्वाचं वर्णन केला त्या अश्वाची मुक्तता करून घेवा या सद्भावनेनं आम्ही इथपर्यंत आलो.
म्हणजे प्रत्यक्ष वृषकेतू स्वतःच्या बापाच्या पावलावर पाऊल ठेवून चालतोय.
पण मला
केवळ अधर्मी केवळ कौरवेश्वर होते, त्या कौरवेश्वराच्या बाजूला अंगराज कर्ण लढले आणि आता सुद्धा पांडव अधर्म करतायत, त्या पांडवांच्या अधर्माच्या बाजून तुम्ही राहतात.
शब्द महत्वाचा,
म्हणजे जीवन माणसाचं धर्मानं व्याप्त असावं. मग जन्माला येऊन केवळ धर्म स्वीकारण्याची तुमची मनोवृत्ती नाही का?
मनोवृत्ती चालू आहे.
मग
पण त्याचबरोबर दिलेल्या शब्दाने केलेले उपकार पांडवी तुडविणं हे माझ्या जीवनात ते मला शोभत नाहीये.
मग वृषकेतू काय?
पण मलाही तुम्ही आता सांगा, रणमैदानाच्या ठिकाणी तुम्ही उभे आहात, सेनेचा सेनानायक, सारं सैन्य सुसज्ज झालं, मग सेनेचा सेनानायक होता कुठे?
हो. सेनेचा सेनानायक कुठं होता? म्हणजे कुठं होता?
आम्ही जाणू इच्छितो.
हा म्हणजे तुमच्या सैन्याला मार्ग प्रतीक्षा करावी लागली.
साहजिकच, कारण तुमचं सैन्य तर सुसज्ज होतं, मग तुम्ही होता ते कुठे?
हा माझा मूलभूत वैयक्तिक प्रश्न आहे.
जाणून घ्यावं असं वाटतंय.
तुमचेही वैयक्तिक प्रश्न आम्ही जाणले म्हणून
तसा अर्थ नाहीये.
मग
मग तुम्ही तो अश्व अडविलात, आम्हाला वाटलं पांडवांच्या भीतीनं तुम्ही कुठं राहिलात की काय असं आमच्या मनाला वाटू लागलो.
आणि तो मनाचा केवळ तो मनाचा यक्षप्रश्न दूर करण्यासाठी विचारता.
पण तो सांगा म्हणून विचारतोय.
ऐका, सारं सैन्य सुसज्ज होतं पहाटेच्या वेळी, केवळ तुमच्याशी लढवय्या म्हणून लढण्यासाठी पुढे सरकत होतं, पण तक्षणी सेनेचा सेनानायक होता. सेनेचा सेनानायक आपल्या पत्नीच्या महाली पत्नी ऋतुस्नात होती आणि तिच्या इच्छेच्या पूर्ततेसाठी राहिला होता, तेव्हा यायला उशीर झाला.
मग तुमची जबाबदारी होती, मग ही जबाबदारी महत्वाची होती की तुम्हाला ती जबाबदारी महत्वाची वाटू लागली?
दोन्हीही एकच.
कशा रीतीनं? काय?
ज्याप्रमाणे स्वतःच्या बापाच्या स्वाभिमानाप्रित्यर्थ नव्हे तर देवी कुंती देवीने तुम्हाला तुमचे प्राणरक्षण केले म्हणून किंवा तुम्ही त्याच संघात खऱ्या अर्थानं विलीन झालात, मग त्याचप्रमाणे सुधर्माची सुद्धा जबाबदारी आहे.
बरोबर.
प्रत्येक पतीला आपली पत्नीची इच्छा पूर्ण करणं गरजेचं आहे. समजा या युद्धभूमीवर जर का तुमच्या हातून मला मृत्यू आला असेल तर किंवा मला स्वर्ग प्राप्त हो वा नरक प्राप्त हो, पण जर का माझ्या पत्नीच्या इच्छेची जर का पूर्तता मी केली नसेल तर मात्र तो नरक मला प्राप्त होणार याची जाणीव मला होती. माझी पत्नी ऋतुस्नात होती. ऋतुस्नात असताना जो भोग तिला दिला जातो त्या भोगाची इच्छा तिला व्यक्त केली, म्हणूनच केवळ सुधर्मा तिथं राहिला आणि पहाट झाल्याची जाणीव आम्हाला न झाल्या कारणानं इथवर काय चुकलंय आमचं.
मग जर का त्यावेळी तुमचं चुकलेलं होतं, तुमची जबाबदारी तुम्हाला त्यावेळी दिसत होती. मग आम्ही दिलेला आमच्या काकांना शब्द अश्वाची मुक्तता करून घेऊन येऊ, त्या शब्द पूर्ततेसाठी आम्ही या रणमैदानी उभे राहिलो.
मग वृषकेतू किंवा तुम्ही तुमच्या तत्वाशी बांधील असाल तर सुधर्मा सुद्धा आपल्या तत्वाशी बांधील आहे. मारी नका म्हणे हा तर माझा दृढ निश्चय आहे.
मग काय तर तुला निश्चय ना, मी अश्वाची मुक्तता करून घेण्यासाठी वैरी जरी आला असेल तर वैराचा शिराच्छेद करून या रणमैदानातून माघारी जाईल.
पांडवांचा याज्ञिक अश्व कदापि मिळणार नाही, सुधर्माचे शब्द आहे. आणि जर का तो हिसकावून घेण्याचा प्रयत्न केला असा तर तुझ्या जीविताचा सर्वनाश करण्यासाठी या क्षणी वैरी कुमार वैरी कुमार झाला. पाय जो ठेचला याची कालांतर, पाय जो ठेचला, पाय जो ठेचला, पाय जो ठेचला, पाय जो ठेचला याची कालांतर वैरी कुमार झाला. सर्पदरुकाळ सोडी भूमिकाळ, सर्पदरुकाळ, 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 सर्पदरुकाळ सोडी भूमिकाळ, समय साधुनी समय साधुनी समय साधुनी समय साधुनी दर्शनी वैरी कुमार झाला, वैरी कुमार वैरी.
विचार करा, अजूनही म्हणून का तुमची जवळ त्या समयी विचार जर का करण्याची क्षमता नसेल, तिने विचार करा, विचार करता येऊ सगळे आहात, येऊ सगळे आहात, येऊ सगळे आहात.